आणि आता एक सविस्तर बातमी आहे. अकोल्याच्या कावड यात्रेमध्ये वंचित बहुजन आघाडीचा स्वागत मंडप हा कोसळलाय. कावडचा धक्का लागल्यामुळे ही दुर्घटना घडल्याचं कळतंय. सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाहीये. मात्र मंडपाच्या मागे असलेले काही जण हे या मंडपाच्या खाली दबले गेले होते. उपस्थित कावडधारक आणि नागरिक यांनी तातडीनं हा मंडप उचलला आणि त्या खाली असणाऱ्यांना सुखरूपपणे बाहेर काढलं. या घटनेचा एक्सक्लुझिव्ह असा व्हिडिओ आता एबीपी माझाच्या हाती लागलाय. तर अकोल्यामध्ये कावड यात्रेचं आयोजन करण्यात आलेलं होतं आणि त्याच दरम्यान वंचित बहुजन आघाडीचा स्वागत मंडप जो होता तो काहीसा कोसळल्याचं बघायला मिळालं. कावड यात्रेच्या दरम्यान ही दुर्घटना घडलेली आहे. कावडचा धक्का लागला आणि त्यामुळे ही दुर्घटना झाल्याचं कळतंय. सुदैवानं कुठलीही जीवितहानी झालेली नाहीये, कुणाला गंभीर दुखापत झालेली नाहीये. उपस्थितांनी मदत केली आणि सगळे धावून आले आणि यानंतर हा मंडप उचलण्यात आला. त्या खाली असणाऱ्या नागरिकांना सुखरूपपणे बाहेर काढण्यात आलंय.